पंकजा मुंडे यांनी काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये असताना आपल्याला बीड विषयी प्रश्न विचारू नका असं म्हटलं होतं. यावरूनच आता सुरेश धस यांनी त्यांची खिल्ली उडवली आहे. पंकजांना आंतरराष्ट्रीय प्रश्न विचारा, पंकजा यांना संतोष देशमुख हत्येबद्दल ज्ञात नाहीये, धसांनी पंकजा मुंडे यांची खिल्ली उडवली आहे. पंकजा आता तरी देशमुख कुटुंबियांना भेटा असं सुरेश धस यांनी म्हटलंय.
कोणत्या भाषामध्ये यांचे लोक बोलतात ते जरा गंमत बघा. काल एक जणाचं फेसबुक लाईव्ह पाहिलं, जर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला तर मंत्रालयाला घेराव घालू. वारे पठ्ठे, अरे बाबा तुमच्या जवळच्या माणसांनी काय केलंय? आणि हे मी नाही, पंकजाताई मुंडे म्हणालेले आहेत. कुठल्या तर सावरगावच्या भक्तिगडावर की वाल्मिक अण्णाशिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाही, तर संतोष देशमुखच्या खुनाचं पान धनंजय मुंडेंच्या परस्पर कसं हललं हा माझा सवाल.